नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. समाजातील तरुण वर्ग व्यसनमुक्तीपासून लांब राहावा यासाठी देहूरोड पोलिसांनी अभिनव उपक्रम राबविला. द दारूचा नव्हे दुधाचा. सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाचे स्वागत करून मसाला दूध वाटप करण्यात आले. याला चांगला प्रतिसाद तरुणाईने दिला असून पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील देहूरोड पोलीस स्टेशन मार्फत याचं आयोजन करण्यात आलं होतं. तर या दरम्यान no whisky no beer happy new year मसाला दुधाची चव जिभेवर घेऊन थर्टी फर्स्टच्या निमित्ताने व्यसनमुक्तीसाठी देहूरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय वाघमारे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी यात सहभाग घेऊन समाजाला नवीन वर्षात आरोग्यदायी प्रेरणा दिली.
पोलिसांच्या मार्फतीने मुख्यत्वे करून व्यसनमुक्ती किंवा समाजातील तरुण व व्यक्ती व इतर व्यक्ती जे आहे समाजातील जे व्यसनापासून कसे दूर राहतील, व्यसनमुक्त कसे राहतील, दारू बियर यापासून कसे राहतील, याकरिता हा जो उपक्रम आहे the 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 दारू नव्हे तर द दूध, हा जो उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवला, जेणेकरून या या मार्फतीने आम्ही समाजामध्ये संदेश देऊ इच्छितो की व्यसनापासून सर्व समाजाने दूर होणं गरजेचं आहे. कारण की व्यसन, दारूच्या या व्यसनापासून विविध प्रकारचे जे समाजाचे जे हानी होते, तुमचा स्वतःचा वैयक्तिक व्यक्तिमत्व विकास असू द्या, बौद्धिक विकास असू द्या, या सर्व प्रकारचे विकास खुंटतात. त्यासोबत समाजा विकास, कौटुंबिक हानी, शारीरिक हानी, एकंदरीत जर सर्व बघितलं असेल तर दारूपासून सर्व प्रकारचे दुष्परिणाम होतात. समाज असो, कुटुंब असो किंवा स्वतःचं वैयक्तिक शरीर असो, तर हे यापासून आपण मुक्त राहिलं पाहिजे, व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे. या संबंधीचा आम्ही देहूरोड पोलीस स्टेशनच्या मार्फतीने यापूर्वी पण या विविध प्रकारचे उपक्रम आम्ही यापूर्वी घेतलेले आहेत. परंतु या नऊ नऊ वर्षाचं जे औचित्य साधून औचित्य साधून या ठिकाणी आम्ही या देहूरोड पोलीस स्टेशनच्या समाजातला खास करून युथ जो समाज आहे, युथ वर्ग आहे, यांना व्यसनापासून दूर राहणे, कोणत्या प्रकारचे व्यसन न करणे याकरिता हा संदेश समाजामध्ये पोहोचण्यासाठी द दारू नव्हे तर द दूध हा जो उपक्रम या ठिकाणी आम्ही राबवला आहे. त्यासंबंधी आता या सगळ्या देहूरोड च्या विभागातून विविध विभागातून जे उपस्थित असलेले सर्व मान्यवर आहे.
पोलिसांनी हा जो उपक्रम राबवला आपल्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी, तो एक प्रकारे चांगला वाटतो. लोकांचं आरोग्य आणि मानसिकता यामध्ये बदल होईल, कारण की व्यसनामुळे मानसिकता पण कमी होती आणि गुन्हेगारी क्षेत्रात पण वाढ होत असते. म्हणून हे आरोग्यासाठी पण लाभदायक आहे आणि मेंटॅलिटी बाकी गोष्टींसाठी पण लाभदायक आहे.
आज नवीन वर्षाच्या स्वागतासाठी व जुन्या वर्षाला निरोप देण्यासाठी देहूरोड पोलीस स्टेशनच्या माध्यमातून हा जो उपक्रम राबवण्यात आलेला आहे, सर्वांना मसाल्याचे दूध देऊन या ठिकाणी दारूपासून कसं उपद्रव होत्यात त्याच्यापासून दूर करण्यासाठी एक चांगला मार्ग त्यांनी या ठिकाणी निवडलेला आहे. तरी मला माझ्या वतीने मी संपूर्ण या पोलीस स्टाफला मी शुभेच्छा देतो आणि नवीन वर्षाच्या बी शुभेच्छा देऊन थांबतो.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.